रामकृष्ण हरी मंडळी, आपण सध्या आहोत पालखी ट्रस्टच्या विठोबा मंदिरामध्ये. या ठिकाणी भवानी पेठेमध्ये आता सध्या ज्ञानोबा माऊलींच्या ज्या काही पादुका आहेत त्या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे काल. आणि या ठिकाणी आपण मागच्या बाजूला पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी जे आहेत ते दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हा सगळा सोहळा आहे जो तो डोळ्यामध्ये भरून घेण्यासाठी पुणेकर मोठ्या प्रमाणामध्ये या विठोबा मंदिरामध्ये दाखल होतात आहे. याच मुद्द्यावरती बोलण्यासाठी आपल्याबरोबर अ, स- या ठिकाणी अ, एक भाविक आहेत जे की या ठिकाणी सेवा करत आहेत, सेवा करत आहेत, सेवेकरी आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की नेमक्या काय भावना आहेत आणि हे सगळं कसं काय नियोजन, काय सांगा.
गेली साडेतीनशे वर्ष या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. त्यासाठी पालखी विठोबा मंदिर ट्रस्टतर्फे दीडशे स्वयंसेवकांची नेमणूक आणि त्याच्यामध्ये सत्तर महिला जे जे आपल्याला पाहायला मिळतील. स्वतः या वयस्कर आजी येते घ्या, त्यांचं वय सत्तर आहे तरी ते आज इथे झाडलोट करतात, मनापासून ते काम करतात. महिला वर्ग आहे, महिला वर्ग महिलांच्या रांगेसाठी असतो. अशा प्रकारे दोन दिवसाचा सोहळा इथे संपन्न होतो आपल्या इथं भवानी पेठेमध्ये.
साधारण साधारण किती भाविक येत असतील आता सध्या?
साधारण बारा ते पंधरा लाख भाविक हे दोन दिवसामध्ये आपल्या या मंदिराला भेट देऊन जातात.
बारा ते पंधरा लाख भाविक. काय आता तुमचं काय मागणं असणार एक सेवेकरी म्हणून? आता या ठिकाणी माऊलींच्या पादुका आलेल्या आहेत, माऊली आलेले आहेत साक्षात, त्यांच्याकडे काय मागणं असणार आहे या विश्वासाठी?
माऊलींच्या स- शेतकऱ्यांचं भलं हो, शेतकरी जगला तर आपलं सर्वजण आहोत. शेतकऱ्या पाऊस वेळेवर पडून द्या, कारण शेतकरी वारकरी हा जवळजवळ शेतकरीच असतो. तो आपला पाऊस झाल्यानंतर प- पेरणी करून निघत असतो वारीला. यावर्षी बऱ्याच ठिकाणी पाऊस पण कमी झालेला आहे, त्यामुळं तरी वारकऱ्यांची संख्या भरपूर आहे. शे बळीराजा सुखी हो हीच माऊलीचरणी प्रार्थना.
साधारण दीडशे स्वयंसेवक आहेत, हे सगळं नियोजन कसं चालतं? एवढं सुटसुटीत नियोजन?
हे नियोजन एवढं नियोजन आप टोटल पालखी विठ्ठल मंदिर आहे ना, त्याचे अध्यक्ष आणि सर्व ट्रस्टी मिळून हे पा प दीडशे लोकांचं आहे ना व्यवस्थित नियोजन करतात. रूट रुटींग वाईज पन्नास पन्नास कार्यकर्ते आपल्या स्वयंसेवक मंदिरामध्ये सेवेला येत असतात.
एकंदरीत आपण पाहू शकतो की शेतीला चांगल्या प्रकारचे दिवस येऊ दे, शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचे दिवस येऊ दे आणि या विश्वाचं शेतीच्या माध्यमातून कल्याण होऊ दे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी माऊलींकडे हे सेवेकरी सुद्धा करायला पाहायला मिळतात. पाऊस किती होईल काय होईल सांगता येत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये अ, शेतकरी या ठिकाणी मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र सर्वच महाराष्ट्रामधून दाखल झालेले आहेत. परंतु माऊलींकडं हे साकडं घालत ते आता पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहेत. ही सगळी वारी आपण वी मराठीच्या माध्यमातून बघणारच आहोत. जुळून राहा वी मराठीसोबत. कॅमेरा पर्सन बागेश्री निखिल सुक्रे, पुणे.